नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला अजा एकादशीचे व्रत केले जाते. यावर्षी अजा एकादशीच्या दिवशी तीन शुभ संयोग होत आहेत. यामुळे देखील हे व्रत खूप महत्त्वाचे आहे. राजा हरिश्चंद्र यांनीही अजा एकादशीचे व्रत पाळले, त्यामुळे त्यांच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल दिसून आले. तर जाणून घेऊया अजा एकादशीला कोणते तीन शुभ संयोग घडत आहेत. नंतर उपवासाचे महत्त्व, उपासनेची पद्धत, अजा एकादशीचे व्रत किती वाजता आहे, पूजेचा शुभ मुहूर्त, अजा एकादशीची पूजा केव्हा करावी, नंतर अजा एकादशीची पूजा विधी काय आहे, त्याच्यानंतर व्रताचं पारण करण्याची वेळ, तसेच अजा एकादशी व्रत केल्याने काय फायदे होतात आणि या दिवशी कुठल्या गोष्टी करू नयेत, कुठल्या गोष्टी जरूर लक्षात ठेवाव्यात. तर मंडळी, अजा एकादशी दोन हजार चोवीसची तारीख अशी आहे. यावर्षी अजा एकादशीचे व्रत गुरुवार एकोणतीस ऑगस्ट रोजी केले जाणार आहे. अजा एकादशी व्रतासाठी आवश्यक भाद्रपद शुक्र कृष्ण एकादशी तिथी एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी एक वाजून एकोणीस मिनिटांनी सुरू होणार आहे, जी तीस ऑगस्ट रोजी सकाळी एक वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल. आता पाहूया अजा एकादशीच्या दिवशी तीन शुभ संयोग कुठले तयार होणार आहेत ते. पहिला योगायोग असा की भगवान विष्णूचे हे व्रत गुरुवारी आहे. गुरुवार हा भगवान विष्णूच्या उपासनेचा आणि उपवासाचा दिवस आहे. दुसरा योगायोग म्हणजे अजा एकादशीला सर्वार्थ सिद्धी योग तयार होईल, जो त्या दिवशी संध्याकाळी चार वाजून एकोणचाळीस मिनिटांनी तयार होईल आणि तीस ऑगस्ट रोजी पारणेच्या दिवशी पहाटे पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी समाप्त होईल. तिसरा योगायोग असा की उपवासाच्या दिवशी सकाळी सिद्धी योग तयार होत आहे, जो संध्याकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपर्यंत राहील. आता पाहूया अजा एकादशीची पूजा केव्हा करावी. एकोणतीस ऑगस्टला अजा एकादशीचे व्रत करायचे असल्यास सूर्योदयानंतर पूजा करावी, कारण त्यावेळी सिद्धी योग आहे. त्याशिवाय शुभ वेळ सकाळी पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ते सात वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे. नंतर चार समा सामान्य मुहूर्त सकाळी दहा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांपर्यंत. तसेच लाभ उन्नती मुहूर्त आहे दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांनी ते दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत आणि अमृत सर्वोत्तम मुहूर्त आहे दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ते दुपारी तीन वाजून चौतीन मि चौतीस मिनिटांपर्यंत आहे. आता पाहूया अजा एकादशी व्रताचं पारण करण्याची वेळ. अजा एकादशी व्रताचं पारण शुक्रवार तीस ऑगस्ट रोजी होईल. त्या दिवशी तुम्ही सकाळी सात वाजून एकोणपन्नास मिनिटांनी ते आठ वाजून एकतीस मिनिटांदरम्यान पारण करू शकता. आता पाहूया अजा एकादशीचा पूजा विधी. स्कंद पुराणानुसार अजा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा करणे, उपवास करणे आणि तिळाचे दान करणे आणि तुळशी पूजनाचे विशेष महत्त्व आहे. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्रे परिधान करून भगवान विष्णूचे ध्यान करावे. त्यानंतर व्रताचा संकल्प घ्यावा. त्यानंतर आपल्या घरातील मंदिरातील व्यासपीठावर लाल कपडा पसरवून भगवान विष्णूची मूर्ती एका भांड्यात ठेवावी. गंगाजल घ्यावे आणि त्यात तीळ, रोळी आणि अक्षता मिसळावे. आता या भांड्यातील पाण्याचे काही थेंब घेऊन ते सर्वत्र शिंपडावेत. नंतर या मडकी या कळशाने घाट घटाची स्थापना करावी. आता भगवान विष्णूला धूप, दीप आणि फुले अर्पण करावीत. आता एकादशीची कथा वाचावी किंवा ऐकावी. शुद्ध तुपाचा दिवा लावून भगवान विष्णूची आरती करावी. श्री विष्णूच्या मंत्रांचा जास्तीत जास्त जप करावा. त्यानंतर भगवान विष्णूंना तुळशी आणि तीळ अर्पण करावी. विष्णू सहस्रनाम स्तोत्राचा पाठ करावा किंवा ओम नमो भगवते श्री वासुदेवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. कमीत कमी एक माळा जप तरी करावा. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी भगवान विष्णूची पूजा करून आपण फळे खावीत आणि रात्री जागरण करावे. दुसऱ्या दिवशी द्वादशी तिथीला एखाद्या योग्य ब्राह्मणाला अन्नदान करावे, शिधा द्याव्या आणि दान करावे. यानंतर स्वतः अन्न घेऊन उपवास सोडावा. या दिवशी उपवास आणि उपासनेसोबतच गरिबांना गरम वस्त्र, तीळ आणि धान्य दान केल्याने अनेक यज्ञांचे फळ मिळते. आता पाहूया अजा एकादशी व्रताचे फायदे. जो व्यक्ती अजा एकादशीचे व्रत करतो त्याचे दारिद्र्य दूर होते, घरात सुख समृद्धी येते. जर तुमच्यावर आर्थिक संकट असेल किंवा कर्ज असेल तर तुम्ही अजा एकादशीचे व्रत अवश्य करावे. श्रीहरीच्या कृपेने माणसाला आर्थिक संकटातून मुक्ती मिळते. तुमची कोणतीही मौल्यवान वस्तू हरवली असली तरी अजा एकादशीचे व्रत करून तुम्ही ती परत मिळवू शकता. राजा हरिश्चंद्राने अजा एकादशीचे व्रत केल्यामुळे अशी धार्मिक श्रद्धा आहे की ज्यामुळे त्यांना त्यांचे गमावलेले राज्य, संपत्ती, पत्नी आणि पुत्र परत मिळाले. अजा एकादशीचे व्रत केल्याने मुले सुखी आणि संपन्न राहतात आणि त्यांच्यावर येणारी संकटे दूर होतात. अजा एकादशीचे व्रत आणि विधीनुसार भगवान विष्णूची आराधना केल्याने पाप नष्ट होते आणि व्यक्तीला मृत्यूनंतर स्वर्ग प्राप्त होतो. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी देवाचा आशीर्वाद प्राप्त करून आणि या एकादशीचे व्रत केल्याने मनुष्य दुष्ट स्वरूपापासून मुक्त होतो. या एकादशीचे व्रत केल्याने नामजप, दान आणि यज्ञ इत्यादींचे फळ सहज प्राप्त होते आणि एक हजार वर्ष स्वर्गात राहण्याचे वरदान मिळते. अजा एकादशी व्रत केल्याने जीवनातील सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळते आणि जाणून बुजून किंवा नकळत केलेली सर्व पापे नष्ट होतात. एकादशीचे व्रत केल्याने मोक्षप्राप्ती होते आणि पुन्हा मनुष्य जन्म घ्यावा लागत नाही. आता पाहूया अजा एकादशीच्या दिवशी कुठल्या गोष्टी करू नयेत आणि कुठल्या गोष्टी जरूर लक्षात ठेवाव्यात. तर या दिवशी मांस, मासे, कांदा, लसूण, अंडी आणि अल्कोहोल इत्यादींचे सेवन टाळावे. उपवासात दुग्धजन्य पदार्थ आणि फळांचे सेवन करावे. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करावे, परंतु केस धुणे टाळावे. या दिवशी तेलात प्रसाद बनवणे टाळावे. या तिथीला भक्तांनी भगवान विष्णूंच्या मंत्रांचा जास्तीत जास्त जप करावा. मंत्र असा आहे, ओम नमो भगवते श्री वासुदेवाय किंवा विष्णू सहस्रनाम याचा पाठ जरूर करावा आणि गीता पठण करावे. उपवासाच्या वेळी दिवसा भक्तांनी झोपणे टाळावे. या दिवशी शिवीगाळ करणे किंवा खोटे बोलणे टाळावे. कोणाचा अपमान करू नये. व्रत द्वादशी तिथीला व्रत सोडावे. व्रतकथा या दिवशी जरूर ऐकावी किंवा वाचावी. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा video जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.